नमस्कार, Ashwini Avatade रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे मसाला मशरूम. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी 2 कांदे बारीक चिरून तळून घेतलेले आहेत. करपूस असे तळायचे आहेत. 10 ते 12 काजू पाकळ्या पेस्ट करून घ्यायच्या. या ठिकाणी मी 200 ग्राम मशरूम भाजीसाठी वापरत आहे. हे स्वच्छ करण्यासाठी त्याची साल व्यवस्थित काढायची आहे. जर देठ मोठे असतील तर ते कट करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहे आणि हे मशरूम स्वच्छ धुवून सोलायचे आहेत. आपल्याला हव्या त्या आकारात याचे काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे हे धुवायचे आणि मग सोलायला घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी असे कट करून घेतलेले आहे. बाकी जिन्नस बघा, लसूण आणि अद्रकची पेस्ट, धने पावडर, मीठ, लाल मिरची पावडर, या ठिकाणी काजूची पेस्ट केलेली आहे. खडे मसाले घेतलेले आहेत काही, कोथिंबीर, किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि शाही गरम मसाला, तळून घेतलेला कांदा आणि टमॅटो. टमॅटो हे नेहमी वापरताना बिया काढून वापरायचे आहे. कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीसाठी टमॅटो घालतो ते बिया काढून वापरायचे. ग्रेव्हीची भाजी आंबट लागत नाही. कांदा आणि टमॅटोची पेस्ट करून घेत आहे. तुम्ही कोणत्याही ग्रेव्हीच्या भाज्या अशा प्रकारे पेस्ट करून करा आणि बघा किती छान चव येते. ग्रेव्हीच्या भाज्यामध्ये सहसा हेच कॉम्बिनेशनची पेस्ट वापरली जाते. हे पहा, या ठिकाणी आपण मशरूमला हे सर्व मसाले लावून घ्यायचे आहेत. कांदा आणि टमॅटोची पेस्ट, मीठ, यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर. तुम्ही या ठिकाणी बेडगी लाल मिरची पावडर वापरली तरीही चालते. या ठिकाणी धने पावडर तेही घातलेले आहे. थोडे थोडेच हे सर्व मसाले घालायचे आहेत. शाही गरम मसाला आणि किचन किंग मसाला, अगदी अर्धा अर्धा चमचा हे मसाले घातले तरीही ही भाजी छान मसालेदार होते. आपण करून घेतलेली काजूची पेस्ट, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण आपल्याला दही घालून एक 10 ते 15 मिनिट मॅरिनेट करायला ठेवायचे आहे. मशरूम खूप सॉफ्ट असतात. असे मॅरिनेट 15 मिनिट केले आणि तेलामध्ये परतले की लगेच मशरूमची भाजी बनते. या ठिकाणी 2 ते 3 चमचे दही घातलेले आहे. हे व्यवस्थित मिक्स करून आपण याला 15 मिनिटासाठी ठेवणार आहे. या ठिकाणी 15 मिनिट झाकून ठेवलेले आहे. यानंतर भाजी करायला घ्यायची आहे. अतिशय सोपी आहे ही भाजी, अवश्य करून पहा. या ठिकाणी सर्व खडे मसाले आणि जिरे तेलामध्ये घातलेले आहे आणि आपण मॅरिनेट करून ठेवलेले हे मिश्रण घालायचे आहे.
तेल सुटेपर्यंत हे थोडंसं परतून घ्यायचं. चमचमीत अशी स्वादिष्ट अशी मसाला मशरूम अवश्य करून पहा. या ठिकाणी कोमट पाणी घालायचे आहे. आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करा आणि 10 मिनिट बारीक गॅसवरती शिजायला ठेवायचे आहे. बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला आणि दाटसर अशी मसाला मशरूम तयार आहे. घरच्या घरी बनवा masalamushroomrecipe. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटूया पुढील रेसिपीमध्ये. धन्यवाद.